शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज गुरुवार 20 फेब्रुवारी 2025. आज हळदीच्या दरात पुन्हा काही प्रमाणामध्ये आपल्याला वाढ पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे 810 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 10,150 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 11,251 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,352 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे 65 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 16,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 17,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 18,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे 1326 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,327 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,655 रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे 5555 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,000 रुपये, सर्वसाधारण दर 16,950 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 20,900 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे 200 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,500, सर्वसाधारण दर मिळाला 12,405 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,995 रुपये.